तर नमस्कार मंडळी, दुपारचे बारा वाजले आणि पाऊस देखील गेला आहे. शेतीची कामे चालू झाली आहेत कोकणामध्ये. बघा, थोडं थोडं गवत सुद्धा दिसायला लागले, बांधावरती खेकडे सुद्धा आलेत. पाऊस यायची लक्षणं दिसत आहेत. होडीला देखील सुरुवात झाली. दाढी देखील रुजल्या आहेत. काही दिवसात आपल्याला नांगरणीचा स्पर्धेचा थरार पाहायला मिळणार आहे. नक्की या कोकणात. तसेच आपल्याला डोंगराळ भागातून खडकाळामधून आपल्याला येणारे पाणी धबधब्याच्या स्वरूपात पाहायला मिळणार आहे. मंडळी, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.